पूर्वीसुद्धा मी याचं स्पष्टपणानं उल्लेख केला होता आणि परवा पंचकल्याण पूजा जी जैन समाजाची होती नांदेडला, त्याला मुख्यमंत्री महोदय Devendra Fadnavis साहेब आले होते. मी आणि ते गाडीनं गेलो, गाडीनं एकत्र आलो. त्यावेळा ह्या शक्तिपीठ मार्गाची सविस्तर चर्चा झाली. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शक्तिपीठ रस्ता होणार नाही हे मी अनेक वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे. कसलीही अधिसूचना निघाली, काही निघाली, त्यात कोल्हापूर असणार नाही. आता त्यांनी मला एक विचारलं होतं की सांगलीपर्यंत शेतकऱ्यांचा विरोध नाही. आता जिथे शेतकऱ्यांचा विरोध नाही तिथं आम्हाला विरोध करायची गरज नाही, तिथं पण झाला. आता सांगलीच्या पुढं गोव्याला कसं जायचं असं ते मला विचारत होते. तर मी त्यांना सांगितलं सांगलीपासून आता कोल्हापूर ते सांगली हा रोड होतो आहे, नवीन आज टेंडर निघालेला आहे, तिथून ते कोल्हापूरपर्यंत येईल रस्ता. त्यानंतर हायवेनं संकेश्वर मार्गे जाईल याला सरळ गोव्याला, त्याचा रस्ता सुचवलेला आहे आणि त्या रस्त्यानं गोव्याला सांगलीपासून इथपर्यंत आलेले लोक पुढे जातील.
म्हणजे रिअलाइनमेंट होणार हे फिक्स आहे.
100% कोल्हापूर जिल्हा त्यात नसेल.
नाही, तुम्ही वारंवार याबद्दल स्पष्टीकरण दिलेलं आहे.
नाही, आत्मविश्वासाने दिलेला आहे,
कोल्हापूर आता सांगितलेलं आहे की पण
कोल्हापूर जिल्हा नसेल म्हणताय की सुपीक जमीन नसेल?
कोल्हापूर जिल्हा नसेल.
नाही, तुम्ही वारंवार हे सांगितलेलं आहे की शक्तिपीठ महामार्ग, पण
मी वारंवार सांगितलेलं आहे, तो जमीन ॲक्विजिशनचं डिनोटिफिकेशन केलेलं तुम्हाला कागदही दिलेला आहे, त्यामुळे त्यातले संबंध विषय संपलेला आहे.
पण म्हणजे शेतकऱ्यांना भीती आहे की जर सांगलीपर्यंत हा महामार्ग आला तर भविष्यामध्ये पुन्हा आडमार्गाने पुन्हा तो
सुरुवातीच्या टप्प्यात सांगलीपर्यंत करायचं आणि पुढच्या टप्प्यात.
अजिबात आडमार्गाने वगैरे काही येणार नाही. जोपर्यंत शेतकऱ्याचा विरोध आहे तोपर्यंत होणार नाही, हे आधीच सांगितलेलं आहे. पण सांगलीपर्यंत लोकांची मागणी आहे ना त्यांची, त्यांना तिथं काय करूया आपण?
दुसरा एक
त्यांची जर मागणी असेल आणि त्यांना पाहिजे असेल तर आपण अडवणार आहे कोण? आणि म्हणून मी त्यांना रस्ता सांगितला ना, सांगलीपर्यंत आल्यानंतर सांगली टू कोल्हापूर आता नवीन रस्ता होतो आहे, कोल्हापूरपासून हायवेला जोडायचा, तो सरळ आंबोली मार्गे जाईल, संकेश्वर मार्गे आंबोली, आंबोली टू गोवा. म्हणजे आंबोलीला गोव्याला जाणाऱ्या लोकांची काही अडचण होणार नाही.
दुसरा जे Santosh Deshmukh आहेत, त्यांचा जे भाऊ आहे, त्या भावाने आज आंदोलन केले, टाकीवर चढून आंदोलन केलं की हे सगळे मारेकऱ्यांना पकडण्यात आलेलं नाही किंवा या संदर्भातली कारवाई आहे ती झालेली नाही. टाकीवर चढून आत्महत्या करण्याचा प्रयत्न किंवा तशा पद्धतीचं आंदोलन चालू.
नाही, मी काय त्याची आज माहिती घेतलेली नाही, परंतु मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी सातत्याने सांगितलेलं आहे की जे दोषी असतील त्यांना कडक आम्ही शासन करू. सगळे जवळजवळ आता आरोपी अटक झाले आहे, एकटा तेवढा राहिलेला आहे, त्यालाही लवकर अटक होईल. आणि मला वाटतं की मकोकाही लावण्यात आलेला आहे. आता सगळी कायदेशीर कारवाई करत असताना आता जी त्यांची मागणी आहे म्हणजे धनंजय मुंडेंच्याबद्दल विशेषतः, त्याला कुठलाच पुरावा नाही. पुरावा जर असेल तर अजितदादा म्हणाले की आम्ही सोडणार नाही. वास्तविक एवढ्यावर विश्वासाने आता हे वातावरण शांत राहण्याची आवश्यकता आहे.
स्थानिक एक मुद्दा, काही वेळेपूर्वी गांधीनगरमधले ग्रामस्थ आपल्याला भेटलेले आहेत.
अटक केलेल्या
काय भूमिका होती त्यांची, काय तुम्ही आश्वासन दिलेलं आहे?
नाही, आज अनेक शिष्टमंडळं मला भेटलेली होती, अनेकांच्या बैठका लावलेल्या होत्या. गांधीनगरचे लोक अचानक आज आलेले होते. त्यांना पुढच्या आठवड्यात मी त्यांची कारवाई करतो म्हणून SP मी बोललोच, परत पुढच्या आठवड्यातसुद्धा मी त्यांना बोलवलेलं आहे.
खरं तर संभाजीनगरमध्ये आपल्या पक्षाचं अधिवेशन 18 आणि 19ला होणार आहे.
हो हो.
ते पत्रिका काढले, त्यामध्ये प्रफुल्ल पटेल यांच्यानंतर छगन भुजबळ यांचं नाव आहे.
हं.
नाराजी दूर झालेली आहे म्हणायचं का छगन भुजबळांची?
नाही, भुजबळ साहेब आमचे नेते आहेत, आम्ही सांगितलं आहे तुम्हाला, आमचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यामुळं ते आम्हाला मार्गदर्शन करतील, करत राहतील.
नाराजी दूर झाली का तुमची?
लाडक्या बहिणींचे पैसे काढून घ्यावे लागतील. ज्यांना जादा पैसे दिलेले आहेत त्यांचे पैसे आता परत घेण्यात काय अर्थ नाही आहे, पण ते थांबवावे लागतील आणि त्यांचे अर्ज मागे घेण्यात यावे असं म्हणणं आहे
दंडासही वसूल करणार असे म्हणले
कोण म्हणालं?
भुजबळ साहेब.
भुजबळ साहेब.
भरत गोगावले यांनी सुद्धा त्या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं आहे, ज्यांच्या घरात गाड्या आहेत, टू व्हीलर आहेत.
नाही नाही, आमचं मत तसं होतं किंवा एखाद्या टाटा, बिर्ला, अदानी यांच्या घरातल्याच एखाद्या महिलेनं जर केलं त्यांना कसं देता येईल? ज्यांना खरोखर जे इन्कम टॅक्स भरतायत, अतिशय श्रीमंत आहेत, अशा महिलांचे एखादे अर्ज चार चाकी गाडी वगैरे आमच्या मूळ GRमध्येच आहेत आणि त्यांचं जरी आता कमी झालं तर काय वसूल करायचं नाही असा आपला निर्णय झालेला आहे.
अद्याप पालकमंत्री नेमलेले नाही आहेत. काय नेमकं कुठं अडलेलं आहे?
होईल, लवकर होईल.
आणि या साहेब साहेब याला जोडूनच प्रश्न, मागची टर्म तुम्ही यशस्वीरित्या पूर्ण केला, मात्र यावेळी वेगळं वातावरण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते. जातीवादी वातावरण दिसून येते. हिंदुत्ववादी संघटनांच्याकडून तुमच्या नावाला थेटपणे विरोध होतो.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. त्यांना ते करू द्या, त्याचा सवाल फारसा नाही. ही भूमी छत्रपती शाहू फुले आंबेडकरांची आहे.
कधीपर्यंत पालकमंत्रीचं नियुक्ती?
26 जानेवारीपूर्वी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.